अतिशय आनंदाची गोष्ट आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे विशेषतः पुणे कोल्हापूर पुणे हुबळी आणि नागपूर सिकंदराबाद या तीन ट्रेनमुळे निश्चितपणे महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत यांचा प्रवास गतिमान होणार आहे आणि सुखकर होणार आहे वंदे भारत ट्रेन ही भारताची शान आहे कारण भारताने स्वतः आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे आणि जगाच्या विकसित देशांमध्ये ज्या प्रकारे प्रवाशांना सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा भारतीयांना या वंदे भारत ट्रेनमध्ये मिळत आहेत आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो महाराष्ट्राच्या वतीनं महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं फायरिंग जरंगे पुन्हा बसत आहेत कोण उठून त्यांना कळत बसतोय काल या संदर्भात बैठक झाली माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांसोबत चर्चा करून अतिशय सकारात्मक रोडमॅप तयार केलेला आहे मी काल उपराष्ट्रपतींसोबत कार्यक्रमात असल्यामुळे मी तया का त्या बैठकीला नव्हतो परंतु मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्या दिशेनं आपण पुढे चाललो सातत्याने उपोषण आंदोलन चाललंय नाही तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे मला राजकारण फायरिंग आहे पुण्याला आहे तीन मागच्या छत्तीस तासामध्ये कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही तुम्ही बघितलाय तात्काळ शोधून काढतो आणि त्यांना ठोकून काढतो म्हणजे जेलमध्ये टाकतो बरोबर फोटो व्हिडिओ काढत आहे मुंडे जे आहेत शहरातील गजाबाग असं आहे बघा एक गोष्ट आपल्याला सांगतो अनेक वेळा नेत्यांना माहिती नसतं आता इथे इतके लोक आहेत कोण माझ्यासोबत फोटो काढेल कोण मला हार घालेल हे काही माहिती नसतं माहिती असताना साधारणपणे असं होऊ नये अशी अपेक्षा जागा वाटप अतिशय चांगल्या प्रकारे पुढे चाललेला आहे आम्ही लवकरच ते पूर्ण करू